M P S C exam preparation या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन आम्ही आपल्या चॅनलवर देत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताची राष्ट्रीय प्रतीके याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहे. राष्ट्रीय ध्वज तिरंगा, राष्ट्रगीत जनगणमन, राष्ट्रीय गीत वंदे मातरम, ब्रीदवाक्य सत्यमेव जयते, राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ, राष्ट्रीय प्राणी वाघ, राष्ट्रीय पक्षी मोर, राष्ट्रीय फूल कमळ, राष्ट्रीय वृक्ष वटवृक्ष, राष्ट्रीय खेळ हॉकी, राष्ट्रीय नदी गंगा नदी, राष्ट्रीय जलचर प्राणी डॉल्फिन मासा, राष्ट्रपिता महात्मा गांधी, राष्ट्रीय चलन रुपया, राष्ट्रीय वृक्ष वटवृक्ष, राष्ट्रीय कॅलेंडर शक कॅलेंडर. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.